हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे लग्नाचा दिवस, मी सगळे तयार झालो आणि इकडे लॉन्समध्ये आलो आहे आता. तर आल्यानंतर सगळे पाहुणे पण आलेले होते, तर सगळ्यांसोबत मस्त असं फोटो काढला. तर सासूबाई, आत्याची मुलगी, काकू, आत्या आणि ते सर्वजणी आलेल्या होत्या. आणि रुही पण आहे ना किती छान अशी तयार झालेली होती. रुहीनी ना तिच्या मावशीचा लग्नाचा घागरा घातलेला होता, तिला आहे ना घागराच घालायचा होता, तर त्यामुळं तिने घागरा घातला. आणि घागऱ्यामध्ये कसं उन्हाळा होता, गरम पण होत होतं तिला, पण तिला आवड म्हणून मग हा घागरा घालून दिला तिला. आणि इथे ना तिचं मस्त असं जेवण चालू होतं. तर इथं बघा तिची मावशी कुंकू लावण्यासाठी आली, तर तिने पण मस्त कुंकू लावून घेतलं आणि सर्वांना कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि कसं सगळेजण एकत्र आले की थोडंसं चेष्टा मस्करी चालती. तर आत्याच्या मुलीच्या मांडीवरती ती बसली होती, म्हणे मी लई थकले, त्यामुळं तर थोडीशी चेष्टा मस्करी झाली. सर्वांना हळदी कुंकू लावून झालं. लग्न म्हटलं की लग्न असतं दोन दिवसाचं, पण लग्नाची तयारी ना महिनाभर आधीपासूनच चालू असते. आणि या तयारीत आहे ना मग माणूस थकून जातं. आणि एकदा लग्न झालं, शरीराला आराम भेटला की थोडंसं म्हणजे कणकण माणसाला जाणवायला लागते शरीरामध्ये. त्यानंतर आहे ना इथं नवरीकडे आले, नवरी मेकअप करून आली होती पार्लरमधून, तर नवरीसोबत पण आहे ना मस्त असे फोटो काढले आणि व्हिडिओ पण शूट केला. तर सर्वजण इथं आहे ना म्हणजे मंडपातच सगळेजण बसले होते, कारण नवरी आता आहे ना म जाणार होती मंडपामध्ये, तर तेवढ्या वेळात मी शूट केलं थोडंसं. त्यानंतर इथं बघा नवरदेव नवरीची एंट्री झाली आणि मस्त असं त्यांचं फोटोशूट पण चालू आहे. तर आहे ना आम्ही समोरच बसलो होतो आणि रुही आणि रुहीची मैत्रीण पण इथं बसलेली आहे. ही आहे मोठ्या नणंदबाईची मुलगी. तर रुही ना तिच्यासोबत मस्त अशी खेळती, तर दोघीजणी बसल्या होत्या. आणि इकडे ना आता अक्षदा वगैरे टाकताय, सर्व काही म्हणजे सत्कार वगैरे झाला. आणि इकडे नवरदेवाची मावश्या आणि चुलत्या तुळशीला सगळं पाणी घालताय. तर इथे ना लग्न लागलं आणि नेमकं लग्न लागायचा पिरियड आणि ना रुही तेव्हा खूप रडायला लागली होती, तर थोडं थोडं शूट घेतलं. त्यानंतर आहे ना इकडं आम्ही सर्वांनी मिळून फोटो काढले, तर आम्हालाही काढायचा होता. इकडं काका काकून त्यांनी फोटो काढले. त्यानंतर सर्वजण आहे ना मस्त असं बाहेर आहे ना हिरवळ होती, त्या हिरवळीवर बसले आणि इथं पण सर्वांचा आधी शूट केलं मी. तर अहो आधीच बसलेले होते रुईला घेऊन, त्यानंतर मग आम्ही सगळे बसलो, त्यामुळं ते बाजूला बसलेले होते, तर ते पण नंतर आले. आणि सर्वजण म्हणजे पाहुणे रावळे कसं एकत्र आले की ती मजा एक वेगळीच असते आणि एक आपली चेष्टा मस्करी होती थोडीशी. तर इकडे रुई बघा, रुईचं चाललं होतं खेळायचं आणि थोडीशी चिडचिड पण होत होती तिची, कारण मुलांना कसं ऊन आणि तो आवाज आहे ना तो सहन होत नाही, त्यांनी ना मग त्यांची चिडचिड होती. त्यानंतर आहे ना डायरेक्ट मी घरी आले, म्हणजे पाच वाजता निघाले होते लॉन्समधून, नवरी वाटी लावायला वेळ होता, तर म्हटलं एवढा वेळ नको थांबायला, संगमनेरला जायला आहे ना दोन तासाचं अंतर आहे म्हटलं, परत खूप उशीर होईल, त्यामुळं पाचला निघालो, सात सव्वा सातला आम्ही घरी पोहोचलो. आल्यानंतर आहे ना थकलो होतो, त्यामुळे त्या दिवशी काही शूट घेतलं नाही. दुसराही एक दिवस आरामातच गेला, आराम केला, काही कपडे वगैरे धुतले आणि हे तिसऱ्या दिवशी शूट करते मी हा व्हिडिओ.
तर आहे ना तुम्हाला दोन दिवसाचा मिळून एकत्र व्हिडिओ येतोय. तर इथं आहे ना दुपारी म्हणजे चार साडेचारला आमचा नाश्ता झालेला होता, त्यामुळं आज काही भूक नव्हती. तर आहे ना साधा म्हणजे सकाळच्या दोन पोळ्याच होत्या, त्या पोळ्यांचा आहे ना म्हटलं भुगा बनवू. कोणी भुगा म्हणतं कोणी चुरमा म्हणतं, तर आम्ही भुगाच म्हणतो. तर आहे ना भुग्याच्यासाठी ना चपात्या दळून घेतल्या आणि ना थोडंसं पाणी टाकून भिजत टाकला. राहिलेले ना पाटीतले भांडे सर्व लावून दिले आणि इथं कांदा मिरची कोथिंबीर सर्व काही कापून घेणार आहे. आणि भुगा कसं चपात्या वाया जाऊ द्यायच्या नाही, मग त्या फेकण्यापेक्षा ना भुगा केलेलं बरं म्हटलं. आणि एवढी भूक पण नव्हती आज, कारण दुपारी ना जेवणं झाले चार वाजता ना पोटभर जेवणं झालेले होते. तर कधी कधी काय होतं उन्हाळ्यामध्ये चार साडेचार किंवा पाचच्या दरम्यान आहे ना आपलं पोटभर जेवण होतं आणि संध्याकाळी मग एवढी काही जेवायची इच्छा राहत नाही, तर आपण लाईटलीच असं काही स्वयंपाक बनवतो, डाळ भात झालं किंवा खिचडी झालं, तर तसंच माझंही पण होतं. तर इथं आहे ना कांदा वगैरे कापून झाला आणि फोडणी देते आता. तर जिरे मोहरी टाकून आहे ना छान अशी फोडणी दिली की भुग्याला चव पण छान येते. तर जिरे मोहरी टाकले, शेंगदाणे टाकले, शेंगदाणे छान असे परतून घेतले. त्यातच आहे ना मिरची पण टाकून घेतली आणि हिरवी मिरची टाकते. उन्हाळ्यात कसं मिरच्या एवढ्या तिखट राहत नाही, अगदी कमी तिखट राहत्या, तर हिरवी मिरची थोडीशी जास्तच टाकली. त्यानंतर कांदा छान असा परतून घेतला आणि भुग्याला आहे ना कांदा जेवढा असेल ना तेवढी चव छान येते बरं का. तर इथं आहे ना मी मोठे मोठे दोन कांदे कापले होते. कांदा परतल्यानंतर हळद टाकली आणि त्यात आहे ना भुगा टाकून छान असं परतून घेणार आहे आता. आम्हाला तर आहे ना भुगा खूप आवडतो. तुम्हाला भुगा आवडतो की नाही ना हे कमेंट करून सांगा, कारण भुगा कसं एक आठ दहा दिवसातून किंवा कधी कधी पंधरा दिवसातून होतो. रोज रोज तर काय आपण भुगा बनवत नाही आणि पोळ्या पण माझ्या जास्त शिल्लक राहत नाही. त्यानंतर आहे ना इथं गावाकडून अहोंनी कैऱ्या आणलेल्या होत्या, तर म्हटलं चला आज कैरीची ना आंबट गोड अशी चटणी बनवू, कारण कैऱ्या आणून बरेच दिवस झाले. अहो गावाकडे गेले होते तेव्हा आणल्या होत्या घरच्याच आंब्याच्या कैऱ्या या, आणि जास्त काय आंबट पण नाही आहे, कमी आंबट आहे, तर आंबट गोड चटणी ना छान लागेल म्हटलं ह्या कैरीची. तर मी ना एकाच कैरीची चटणी बनवणार आहे, कारण फ्रीज नसल्यामुळे ना मग ही चटणी टिकणार नाही, कारण यात आपण थोडंसं पाणी वापरतो. तर इथं बघा माझ्या आहे ना साल काढायचं लक्षातच राहिलं नव्हतं आधी, नंतर कैरी कापल्यानंतर लक्षात आलं की साल काढायचं होतं. तर जेवढं जमल ना तेवढं मी साल काढून घेतलं. आणि ही कैरीची चटणी नाही यात तुम्ही डाळ पण घालू शकता, मी काय डाळ टाकणार नाही आहे, कारण थोडीशी बनवायची फक्त भुग्याबरोबर तोंडी लावायला, कारण ती खराब नको होऊन जायला म्हणून. तर इथं आहे ना कैरीची साल काढून घेतली आणि कैरीच्या आहे ना बारीक बारीक अशा फोडी करून घेतल्या. त्या फोडी ना मिक्सरच्या भांड्यात टाकल्या, त्यासोबत आहे ना थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि गुळाचा आहे ना एक छोटासा असा खडा टाकला, कारण आंबट गोड बनवायची आपल्याला. आणि सोबतच आहे ना चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं. मीठ आहे ना थोडं कमी टाकलं म्हणलं लागलं की मग टाकू. आणि सर्व आहे ना मिक्सरला बारीक दळून घेतलं. त्यात आहे ना परत थोडंसं पाणी टाकून आणि परत एकदा दळून घेतलं. पाणी टाकलं की थोडंसं असं पातळनेस येतो आणि छान लागते मग ही चटणी. सर्व चटणी ना एका वाटीमध्ये काढून घेतली आणि पातेल्यात आहे ना थोडंसं तेल गरम व्हायला ठेवलं. तेलात आहे ना जिऱ्या मोहरीची फोडणी देऊन आणि हा तडका आहे ना चटणीवर टाकला की छान लागते.
तर तेल गरम झालं, अर्धी वाटी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकली आणि ते तेलाने या चटणीवर ओतून घेतलं आणि छान असं हलवून घ्यायचं. या तडक्यामुळेच आहे ना या चटणीला खूप छान अशी चव येते. तर इथे ना माझी चटणी छान अशी तयार झाली आणि ही चटणी बघून आहे ना आत्ता पण तोंडाला पाणी येतंय, मी व्हिडिओ एडिट करते तरी पण. त्यानंतर आहे ना आम्ही जेवण करून घेतले आणि सकाळी ना मसूर भिजत ठेवलेले होते, तर ते ना व्यवस्थित असे धुवून आणि परत एकदा मोड आणायला ठेवले. तर चला ताईंनो, या नोटवर आहे ना हा आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आहे ना थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा. आपण काय आहे ना लाईक करणं विसरून जातो आणि तुमचं लाईक आहे ना माझ्यासाठी एक प्रेरणा ठरती. तर चला मग आता पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा व्हिडिओसोबत. आणि इथून पुढे ना आपले रेग्युलर असे व्हिडिओ येतील, तर तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायचे हे पण सांगा. चला बाय.